तुम्हाला लोकसभेच्या खासदारांचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? पण बाप्पा उभे राहणार की नाही आपण?
सोनवणेंना विचारले. मला असं वाटतं तसा प्रश्न विचारण्याची आवश्यकता नव्हती.
त्यांच्या मनात काय होतंय मला काय म्हणजे मी सांगू शकत नाही त्यांच्या मनात. लोकसभेत तुमची आज इतकी भयंकर भारी बहुमत आहे, तुम्ही पाहिजे तो कायदा बदलता. तुम्ही निवडणूक आयुक्त बदलून घेतला, निवडणूक आयुक्ताचा चंद्रचूडनी दिलेला निर्णय बदलून घेतलात, मग तुम्हाला हा निर्णय बदलायला काय होतो? वाढवा ना 15-20% आरक्षण. आणि मग इथला गुजर असो, इथला जाट असो, इथला पाटीदार असो, नाही तर इथला मराठा असो, द्या त्यांना आरक्षण. आमची आग्रही मागणी आहे, आम्ही लोकसभेमध्ये तुमच्या बरोबर उभे राहू. म्हणजे साहेबांना विचारता न विचारता मी ताई मी कोणाला न विचारता हे वाक्य बोलतोय, नाही तर तुम्ही म्हणाल तुम्हाला लोकसभेच्या खासदारांचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? पण बाप्पा उभे राहणार की नाही आपण? मराठ्यांना जेव्हा आरक्षणाचा कायदा आणतील हे सरकार, तेव्हा आमचे सगळे खासदार तुमच्या बरोबर ताकदीने उभे राहतील. हिंमत असेल तर आणून दाखवा. अरे कशाला फसवता रे महाराष्ट्रात गरीब लोकांना, जे क्षुद्र आहेत. म्हणजे मी माझं उदाहरण देतो. मी परवा साहेबांनाही सांगितलं की साहेब, लोक म्हणतात की काय आरक्षण आरक्षण आरक्षण. मी माझ्या घरातली दुसरी पिढी आहे शिकलेला. माझा बाप पहिला आणि मी दुसरा. ह्याच्या आधीच्या पिढ्यांचा कोणी विचार केलाय? आमच्या अख्ख्या खानदानाचं आयुष्य बॉम्बे सेंट्रल स्टेशनवर झोपण्यात गेलंय. ह्याची आम्हाला खंत नाही, अभिमान आहे की त्याच्यातनं उठून आम्ही आज इथपर्यंत आलो. अर्थात त्याच्यासाठी एक पवार नावाच्या माणसाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी होता.
अतिशय चांगली मांडणी या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी केली, पण ती मांडणी करत असताना दोन तीनदा त्यांनी प्रश्न सोनवणेंना विचारले. मला असं वाटतं तसा प्रश्न विचारण्याची आवश्यकता नव्हती, कारण कुणी सोनवणे असोत नाही तर बाकीचे असोत, राष्ट्रवादीचा प्रत्येक सहकारी या सामाजिक ऐक्याच्या प्रश्नाच्या बाबतीत एकत्र आहे. आत्मविश्वासाने पुढे त्याच्या बाबतीत तडजोड करायची नाही या भूमिकेने काम करतोय आणि त्याच्यात आपल्यामध्ये ऐक्यता असली पाहिजे हे मुद्दाम आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आज आणखी काही गोष्टीच्या संबंधी बोलायच्याबद्दल मी आपला अधिक वेळ घेऊ इच्छित नाही.
त्याचा संदर्भ काहीतरी मला समजलं नाही.
हो.
मी बोलताना म्हटलं की मराठा समाजाला काय मिळालं आणि ओबीसी समाजाचं काय गेलं ना, इथलं ह्याला कळतं ना इथलं ह्याला कळतंय, एवढंच बोललो.
हो, हो, हो. हां.
त्याच्यापेक्षा मी काय वेगळं बोललो.
हं.
त्याच्यामुळे संदर्भ कुठे, माझा तर संदर्भ कुठेच चुकलेला
हो, म्हणजे ऐकण्यात गैरसमज झाला की काय?
नाही. नाही, गैरसमज वगैरे काय नाही. म्हणजे त्यांना कदाचित म्हणजे त्यांच्या मनात काय होतंय मला काय म्हणजे मी सांगू शकत नाही त्यांच्या मनात काय, पण माझा काही कुठे संदर्भ चुकलाय असं मला तरी वाटतं. कसं असतं की माझी एक सवय आहे की समोर जेवढे होते तेवढ्या सगळ्यांची मी नावं घेतली. म्हणजे मी कधी निलेश लंकेचं नाव घेतलं तर मी ते काळबंडेचं नाव घेतलं त्या जालन्याच्या, नंतर मी जयंत पाटलांचं 2-3दा नाव घेतलं, असं सगळ्यांची नावं मी घेतली.
हं, हं. हो.
म्हणजे त्याच्यात कुठेही असा जातीय किंवा असा माझा कुठला उपदेश होता अशातला काही, तर साहेब आहेत ते, त्यांच्या मनात काय आलं असेल हे मी सांगू शकत नाही.
हं. हो.
पण माझा कुठलाही म्हणजे मी आता व्हिडिओ 4 वेळा बघून आलो की नेमकं काय झालंय, तर त्याच्यात कुठेही तसं काही दिसत नाही.
अच्छा. चालेल. हं, हं.
म्हणजे आपणही तो व्हिडिओ लावू शकता आणि बघूही शकता.